नमस्कार, आज आपण उष्ट्रासन हे आसन शिकणार आहोत. या आसनाची संपूर्ण माहिती व कृती समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उष्ट्रासन या आसनाला उष्ट्रासन असे म्हणतात कारण की उष्ट्र म्हणजे उंट आणि हे आसन केल्यावर आसनस्थिती पूर्ण झाल्यावर आपल्या शरीराची स्थिती ही उंटासारखी दिसते, म्हणून या आसनाचे नाव उष्ट्रासन असे आहे. हे आसन कसे करावे त्याची प्रत्यक्ष कृती याप्रमाणे आहे. प्रथम वज्रासनात बसा, नंतर जमिनीवर गुडघे टेका, मांड्या आणि पावले जुळलेली असू द्या. पायाची बोटे मागे ताणून जमिनीवर टेकलेली ठेवा. आपले दोन्ही हात कमरेवर ठेवा, मांड्या वर उचला व पाठीच्या कण्याला पाठीमागे वाकवा आणि बरगड्या ताणा. आता श्वास सोडा आणि उजवा तळहात उजव्या टाचेवर व डावा तळहात डाव्या टाचेवर ठेवा. तळहात टाचेवर घट्ट दाबा व डोके मागे झुकवा आणि पाठीचा कणा मांड्याकडे ढकला. मांड्या जमिनीशी काटकोनामध्ये असू द्या. आता छातीचा भाग आणखी ताणा, मान पाठीमागे ताणून घ्या. याच स्थितीत संथ श्वसन करत तीस सेकंद आसन टिकवा. आसन सोडताना आधी एक हात आणि नंतर एक हात असे हात मोकळे करा आणि कमरेवर ठेवा. मग सावकाश वज्रासनात या व नंतर जमिनीवर बसा व विसावा घ्या. अशा प्रकारे आसन सोडावे. हे आसन केल्याने शरीरांतर्गत होणारे फायदे याप्रमाणे आहेत. ज्यांचे खांदे उतरते आहेत तसेच पाठीला कुबड असलेल्या व्यक्तींना हे आसन लाभदायक ठरते. या आसनात पाठीचा संपूर्ण कणा मागच्या बाजूला ताणला जातो आणि त्यामुळे सुदृढ बनतो. वयोवृद्ध व्यक्ती तसेच पाठीच्या कण्याला दुखापत झालेले व्यक्तीसुद्धा हे आसन सुलभतेने करू शकतात. हे आसन करताना काही दक्षता घ्यावी ती याप्रमाणे. ज्यांचे गुडघ्याचे ऑपरेशन झाले आहे किंवा पोटाची शस्त्रक्रिया झाली असेल अशा व्यक्तींनी हे आसन करणे टाळावे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी माझी खात्री आहे आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.